बदलापूरमध्ये एका शाळेत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाला आणि राज्यात एक प्रश्न ऐरणीवर आला, तो म्हणजे महिला सुरक्षेचा. यावरून प्रत्येक राजकीय नेत्यांनी आपापली मतं मांडली तर काहींनी आरोप प्रत्यारोप सुद्धा केले आहे. या प्रकरणात सरकारनं कारवाई सुरू केली आहे. त्यातच आज मनसे नेते संदीप देशपांडे यांनी जितेंद्र आव्हाडांची एक ऑडियो क्लिप सोशल मीडियावर शेअर केली आहे. महाविकास आघाडीचं सरकार असतानाची ही क्लिप दिसत आहे. जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यामधील संवादाची ही जुनी क्लिप असल्याचं सांगत संदीप देशपांडे यांनी त्यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. महिला सुरक्षेच्या नावावर राजकारण करणाऱ्या या राजकारण्यांचे महिलाबद्दल मत बघा असं म्हणत संदीप देशपांडे यांनी त्यांच्यावर जोरदार जहरी टीका केली आहे. अत्याचार झालेल्या लेकीला न्याय द्यायची वेळ आली तेव्हा अत्याचार करणाऱ्याला पाठीशी घालण्याची तयारी आव्हाडांनी दाखवली असं त्यांनी यावेळी म्हटलंय. एरवी मीडियासमोर सोंग आणून महिला सुरक्षेच्या गोष्टी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांची खरी नियत या ऑडिओ क्लिपमुळे समोर आली असं दिसतं आहे. पाहूया ती ऑडिओ क्लिप.
हॅलो.
हा साहेब, बोला.
कोण?
पुजारी मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेब आणि प्रफुल्ल पटेलकडे गेले. काहीतरी करू नका यार.
साहेब, ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक. हा साहेब.
नाही, नाही, काहीतरी करतो नको ते उद्योग.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब, माहिती आहे मला. ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना. फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला. मी काय समजावणार बाबा, तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये. बोलला मी समजवतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको, त्याला सांग तुझं तू बघ.
ठीक आहे साहेब.
एरवी महिला सुरक्षेवर प्रवचन देणाऱ्या सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांसारखे नेते सुद्धा आव्हाडांनी जे बोललं त्यावर गप्प आहे. जयंत पाटील यांनी यावर प्रतिक्रिया दिली, पण ही क्लिप जुनी असल्याचं म्हणत त्यांनी वेळ घालवण्यात काही अर्थ नाही असं म्हणून विषय टाळणं जयंत पाटलांनी पसंत केलं. राजकीय स्वार्थासाठी आव्हाडांना आणि गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या या नेत्याचं ढोंग आज जनतेच्या समोर आलं आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.